रिकव्हर होण्यासाठी म्हणजे वार्षिक आपले जाणार एक सहा बॅच, सहा बॅच मध्ये तुमचा इतर खर्च येतो, तरी तरी तुमचे तीन वर्ष तरी कसे पण त्यामध्ये हे होतात.
हं. हं, हं.
म्हणजे तुमचं कर्जाचे जे ते पण तुम्ही रेग्युलर तुमचं मॅनेजमेंट कसं आहे, तुम्ही बॅच कशा काढताय त्याच्यावरती. कारण ह्या फील्ड हा कसा लाईव्ह बिझनेस आहे, ह्या फील्डमध्ये तुम्ही असं ठरवू शकत नाही की माझा एवढा पक्षी आहे मग एवढं वजन देईल, एवढं म्हणजे टनेज जाईल आणि एवढं बिल मला येईल, याची काही गॅरंटी नाही.
हां.
क्लायमेट काली वेगळं होतं, आज वेगळं आहे, तुम्हाला मार्केट वेगळं आहे, कुठल्याच गोष्टीला तुम्ही म्हणजे गृहीत धरू शकत नाही पोल्ट्री व्यवसायामध्ये. हा लाईव्ह बिझनेस आहे. जोपर्यंत तुमचा पक्षी इथून भरून गाडीत जात नाही आणि गाडीतनं तो पर- म्हणजे ट्रेडरच्या ताब्यात जात नाही तोपर्यंत काहीच गॅरंटी नाही. आज संध्याकाळी लिफ्टिंग असेल तरी तुमच्या दुपारच्या टायमिंगमध्ये तुम्हाला तर हिट स्ट्रोक बसतोय, अजून अं, कशाची मॉर्टॅलिटी होते त्याच्यावरच पूर्ण सगळा हा अं, म्हणजे बॉय बॉयलरचा जो व्यवसाय आहे तो पूर्ण म्हणजे कसा पक्षी तुमचा कितीपर्यंत तुमचं मॅनेजमेंट कसं आहे आणि पक्षी कसा वेळ देतोय, किती फिडिंग करतोय त्याच्यावर आहे सगळं.
हं. हां. हं.
तुम्ही काहीच गृहीत धरू शकत नाही.